नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी T C S पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पूर्ण प्रश्न T C S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाच्या प्रश्नसंच जो आहे तो घेत आहोत आणि मुख्यतः तलाठी भरती जी असणार आहे ती T C S पॅटर्नने जी घेतलेली होती दोन हजार तेवीसमध्ये, त्यातील आपण इम्पॉर्टंट प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओचे जर P D F download करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची P D F फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम अमरकंटक या ठिकाणी होतो? मित्रांनो, आपल्याला नदी आणि तिचा उगम यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक नदी आहे पहा नर्मदा नदी. तर नर्मदा नदीचा उगम जो आहे, कोणत्या नदीचा उगम हा अमरकंटक या ठिकाणी होतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर नर्मदा हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. कारण यामध्ये पहा उगमस्थान कोणतं आहे, मैकाल टेकड्यांवर अमरकंटक या ठिकाणी आहे नर्मदा नदीचं उगमस्थान. तिची जी लांबी आहे ती आहे एक हजार तीनशे पस्तीस किलोमीटर आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आहे फक्त चोपन्न किलोमीटर. कशी नदीचा जो प्रवास आहे तो कसा आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात. त्यावरती धरणं कोणती कोणती आहेत, म्हणजे नर्मदा नदीवरची असणारे धरणं, त्यामध्ये सरदार सरोवर आहे पहा गुजरात राज्यामध्ये, इंदिरा सागर, ओंकारेश्वर आणि महेश्वर हे रा-, मध्य प्रदेश राज्यामध्ये आहेत. आणि नर्मदा नदीवरील साधू बेटावर सरदार वल्लभभाई पटेल यांचा एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल नर्मदा नदी. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण डिप्रेस्ड क्लासेस मिशन आणि मुरळी प्रतिबंधक सभेचे संस्थापक होते? पहा, आपल्याला महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी दोन प्रश्न हे सोबत दिले आहेत. डिप्रेस्ड क्लासेस मिशन आणि मुरळी प्रतिबंधक सभा याचे संस्थापक कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विठ्ठल रामजी शिंदे हे जे आहेत तर हे डिप्रेस्ड क्लासेस मिशन आणि मुरळी प्रतिबंधक सभेचे संस्थापक होते. या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत पहा. डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना ही अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. पहिले अध्यक्ष कोण होते तर चंदावरकर. आणि पुढाकार कशा कोणी कोणी घेतला होता तर महर्षी विठ्ठल शिंदे आणि इतर त्यांचे जे काही सहकारी होते तर त्यामध्ये शेठ दामोदरदास सुखडावाला, नारायणराव पंडित आणि संतुजी लाड. याचा उद्देश काय होता तर शिक्षणाचा प्रसार करणे, नोकऱ्या मिळवून देणे आणि गरीब लोकांना मदत करणे. आणि या ठिकाणी दुसरी एक सभा आहे पहा, मुरळी प्रतिबंधक सभा. पंचवीस एप्रिल एकोणीसशे दहा रोजी जेजुरीच्या यात्रेमध्ये मिशनच्या पुणेरी शाखेकडून किंवा पुणे शाखेकडून सभा आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक दोन आपलं प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्य वा केंद्रशासित प्रदेशाने संजीवनी योजना जाहीर केली आहे? या ठिकाणी सर्वात सोपा प्रश्न आहे पहा, संजीवनी योजना संजीवनी योजना ही कोणत्या राज्यानं जाहीर केली? तर ही केलेली होती ऑप्शन क्रमांक तीन, तर दिल्ली या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने जी संजीवनी योजना आहे ही जाहीर केली होती. मुख्यतः दिल्लीचे माजी मुख्यमंत्री जे आहेत पहा अरविंद केजरीवाल यांनी, राष्ट्रीय राजधानी आहे दिल्ली, तर दिल्लीमध्ये राहणाऱ्या साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने संजीवनी योजना जी आहे ती जाहीर केली होती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये मिशन लाईफ सुरू केले होते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जशास तसा तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि यामध्ये जेवढे काही आपण वीस प्रश्न घेतलेले आहेत ते पूर्णच्या पूर्ण तलाठी भरती दोन हजार तेवीस साठी विचारण्यात आले होते. तर ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये मिशन लाईफ जे आहे ते सुरू केलं होतं? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक चार, तर गुजरात या राज्यामध्ये. मिशन लाईफ नेमकं काय होतं लक्षात ठेवा, ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये कोणी सुरू केलं होतं? नरेंद्र मोदी यांनी. त्याचा जो कालावधी आहे तो दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस अशी पाच वर्ष आहे. आणि याचा उद्देश काय आहे तर जागतिक हवामान बदलाविरोधामध्ये लढा देणं. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, प्रयोग ओळखा. या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या झुळकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. तर तथास्तु म्हटले लक्षात ठेवाय, तर आपल्याला याचा काय ओळखायचा आहे? प्रयोग ओळखायचा आहे. आणि मित्रांनो शेवटचा जो शब्द आहे पहा तथास्तु, यावरून आपल्याला लगेच प्रयोग इझिली ओळखू येतो. तर प्रयोग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक, तर भावे प्रयोग असणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर पहा नोट्समध्ये काय काय आहे. भावे प्रयोग हा एक मुख्य प्रकार आहे पहा प्रयोगाचा. तर भावे प्रयोगात क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी तसेच एकारांत असते. भावे प्रयोगातील क्रियापद कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंग वचनानुसार कधीच बदलत नाही आणि भावे प्रयोगात येणारा कर्ता कर्माला नेहमीच प्रत्यय लागून आलेले असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महादेव गोविंद रानडे यांनी विधवा पुनर्विवाह संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? मित्रांनो यावरती आपल्याला दोन प्रश्न हे हमेशा विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न असा विचारला जातो की विधवा पुनर्विवाह संस्थेची स्थापना कोणी केली, तर ती केलेली आहे महादेव गोविंद रानडे यांनी. आणि या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की महादेव गोविंद रानडे यांनी विधवा पुनर्विवाहाची पुनर्विवाह संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी केली किंवा कधी केली? तर ती केलेली आहे पर्याय क्रमांक एक तर अठराशे एकसष्ट. कधी? अठराशे एकसष्ट साली स्थापन करण्यात आलेल्या विधवा विवाह मंडळाचे रानडे सुद्धा एक महत्त्वाचे संस्थापक सदस्य होते आणि त्यांनी विधवा पुनर्विवाह संस्थेची स्थापना ही अठराशे एकसष्ट मध्ये सुरू केली म्हणजे केली होती. आणि याच काळामध्ये बाळ गंगाधर टिळक यांचे सल्लागार आणि गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु म्हणून सुद्धा रानडे यांनी भूमिका बजावली होती. रानडे यांना महाराष्ट्र प्रबोधनाचे जनक किंवा मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद अस्पृश्यतेच्या निर्मूलनाबाबत आहे? पहा, अस्पृश्यता अस्पृश्यतेच्या निर्मूलनाबाबत खालीलपैकी कोणता अनुच्छेद आहे? आणि हा प्रश्न आपल्याला पोलीस भरती जी आहे तर पोलीस भरतीमध्ये जवळपास नाही म्हटलं तरी हा शंभर वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला प्रश्न आहे. अनुच्छेद कोणता आहे अस्पृश्यतेच्या संदर्भातील? तर तो आहे अनुच्छेद सतरा म्हणजेच कलम सतरा. या ठिकाणी भारतीय राज्यघटनेत अनुच्छेद सतरा हा अस्पृश्यतेचा निर्मूलनाबाबत कलम आहे. तर भारतीय संविधानामध्ये समानतेचा अधिकार अनुच्छेद चौदा ते अठरा पर्यंत देण्यात आलेला आहे. अनुच्छेद सतरा जो आहे तर अनुच्छेद सतरा नुसार अस्पृश्यता नाहीशी केली गेली आहे, ती कोणत्याही स्वरूपामध्ये पाळण्यास बंदी आहे किंवा मनाई आहे. अस्पृश्यतेमुळे उद्भवलेल्या कोणत्याही विकलांगतेची अंमलबजावणी हा कायद्यानुसार दंडनीय एक अपराध आहे किंवा गुन्हा आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, कोणत्या राज्याने देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलेला आहे? पहा, कंट्री डेस्क मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना कोणत्या राज्याने करण्याचा निर्णय घेतला आहे आणि ते जे राज्य आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक एक तर महाराष्ट्र राज्य. आणि या कंट्री डेस्कचा नेमका उद्देश काय आहे? तर महाराष्ट्र सरकारने देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याद्वारे देश विदेशी गुंतवणूकदारांना त्यांच्या प्रस्तावासाठी सल्ला आणि मदत मिळेल, तसेच राज्यातील गुंतवणूक कार्यक्षमता सुद्धा वाढू शकते. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान सध्याच्या ओडिसा राज्यात खालीलपैकी कोणता आदिवासी उठाव केला होता? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर कोरापूट हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, पर्याय चार. प्रश्न दहावा आहे, सोन्याचा धूर निघणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पहा, आपण म्हणतो पहा की भारत देश जो आहे तो इंग्रजांच्या काळामध्ये सोन्याची चिडिया म्हणून ओळखला जात होता, म्हणजे जर जाळलं तर त्यामधून सोन्याचा धूर निघेल. तर हा जो वाक्प्रचार आहे याचा अर्थ काय आहे? तर याचा मुख्य अर्थ आहे पहा खूप संपत्ती असणे, पर्याय क्रमांक तीन. यामध्ये काही महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ आहेत पहा. सोन्याचा धूर निघणे म्हणजे खूप संपत्ती असणे, या ठिकाणी खरी आलेला आहे तर खूप संपत्ती असणे, आणि सोने होणे म्हणजे मृत्यूमुळे हाल होणे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी कोणी विशेषतः खालच्या जातीसाठी शाळा उघडली आणि अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची सुरुवात देखील केली? तर मित्रांनो हा प्रश्न खूप सोपा आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न सोबत विचारलेले आहेत आणि दुसरा प्रश्न जो आहे तो अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची सुरुवात कोणी केली? तर आपल्याला लगेच उत्तर सांगायला यायला पाहिजे. तर ऑप्शन क्रमांक तीन महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची सुरुवात केली आणि त्यांनी खालच्या जातीसाठी शाळा देखील उघडली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. पण यावरती काही महत्त्वाचे नोट्स आहेत किंवा पॉइंट्स आहेत ते पाहणं गरजेचं आहे. महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली बुधवार पेठेमधील भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. तसेच त्यांनी अठराशे बावन्न मध्ये वेताळ पेठेमध्ये दलितांसाठी पहिली शाळा काढली. आणि सत्यशोधक समाजाची जी स्थापना आहे तर ती आहे चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी. ठिकाण आहे पुणे या ठिकाणी. जमीनदार पुरोहितांकडून होणारा अन्याय, अत्याचार यापासून किंवा गुलामगिरीतून शूद्र समाजाची मुक्तता व्हावी या संस्थेमागचा किंवा या समाजामागचा मुख्य उद्देश होता. पर्याय क्रमांक तीन महात्मा फुले हे आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखायचं आहे. पहा, भाववाचक नाम, तिच्या आवाजात गोडवा आहे या वाक्यामधील आपल्याला भाव दर्शवला आहे गोडवा या शब्दाने, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी पहा, तिच्या हा जो आहे हा सर्वनाम आहे, आवाजात म्हणजे हे सामान्य नाम आहे, गोडवा हा भाव दाखवतो म्हणून भाववाचक आहे आणि आहे म्हणजे काय तर क्रियापद आहे आणि क्रिया दाखवली जाते. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी खिन्न हा शब्द आहे. पहा, खिन्न शब्द, खिन्न तर खिन्नचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? आपल्याला अशाच पद्धतीचे जर पाचशे विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्यांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर विरुद्धार्थी शब्द आहे पहा कोणता, खिन्न. खिन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो पर्याय क्रमांक एक तर आनंदी. आणि या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. खिन्न, आनंदी, बेभान, भान, निराश, उत्साह, दुःखी, आनंदी हे जे आहेत या प्रश्नामधील महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, दिग्दर्शन हे मराठीतील पहिले मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? यावरती आपल्याला एक प्रश्न विचारला होता की मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते आहे? तर लक्षात ठेवायचे दिग्दर्शन, दिग्दर्शन हे मराठी भाषेतील पहिलं मासिक आहे. आणि याची सुरुवात कोणी केली तर याची सुरुवात केली होती बाळशास्त्री जांभेकर यांनी. ऑप्शन क्रमांक दोन. यामध्ये पहा, बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार म्हणून ओळखले होते. आणि दर्पण हे मराठीतील पहिलं वृत्तपत्र त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केलं. दर्पण साप्ताहिक व दिग्दर्शन हे मासिक या दोघांचे संस्थापक आहेत बाळशास्त्री जांभेकर आणि अठराशे चाळीस मध्ये दिग्दर्शन हे मासिक त्यांनी सुरू केलं होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कोणत्या दरवर्षी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? पहा, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिवस कधी साजरा केला जातो? अशाच पद्धतीचे आपल्याला पूर्ण जागतिक दिनविशेष पाहायचे जर असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण एक व्हिडिओ पाहून घ्या, कारण त्याच व्हिडिओमधील आपल्याला टी सी एसमध्ये दरवर्षी एक ते दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिवस हा जो आहे हा कधी साजरा केला जातो? तर तो केला जातो पर्याय क्रमांक तीन, सतरा जुलै या दिवशी. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाच्या स्थापना कराराचा दिवस म्हणून हा दिवस पाळला जातो. सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी रोम करार स्वीकारण्यात आला होता आणि दरवर्षी अठरा सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिन जगभरामध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हा कोणत्या प्रकारचा उद्योग आहे? आपल्याला काय विचारलं की एक बिझनेसचं नाव दिलं आहे कंपनीचं, Hindustan Aeronautics Limited, H A L, Hindustan Aeronautics Limited. तर हा कोणत्या प्रकारचा उद्योग आहे? आणि हा जो उद्योग आहे हा पर्याय क्रमांक चार तर सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग आहे. कसा आहे हे पाहून घेऊया आपण. पहा, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हा सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाचा एक प्रकार आहे. तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही कंपनीची स्थापना उद्योगपती वालचंद हिराचंद यांनी कर्नाटक राज्यामध्ये बँगलोर या ठिकाणी एकोणीसशे चाळीस मध्ये केली होती. आणि आता हा भारत सरकारचा सार्वजनिक उपक्रम आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने लष्करी विमान साधनांची निर्मिती केलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, पुढील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, किती आतून हसतात ती. तर या वाक्याचा आपल्याला काय विचारलंय की प्रकार कोणता आहे. आणि हे जे वाक्य आहे शेवटचं वाक्य लक्षात ठेवा, तिच्या समोर उद्गारवाचक चिन्ह आहे, म्हणजे हे जे वाक्य आहे हे उद्गारार्थी वाक्य असणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. याच्या महत्त्वाच्या नोट्स पहा मित्रांनो. विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य काय आहे की ज्या वाक्यामध्ये केवळ विधानच केलेलं असतं अशा विधानामध्ये जर होकार असेल तर ते होकारार्थी वाक्य असतं आणि जर नकार असेल तर ते नकारार्थी वाक्य असतं किंवा त्यामध्ये नकार दर्शवला जातो. प्रश्नार्थी वाक्य पहा, प्रश्नार्थी वाक्य काय आहे तर ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. तिसऱ्या क्रमांकावरती आहे उद्गारार्थी वाक्य. तर उद्गारार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यात मनातील उत्कट भावना केलेली असते त्याला उद्गारार्थी वाक्य म्हणतात. आणि प्रश्नात दिलेलं जे वाक्य आहे हे उद्गारवाचक किंवा उद्गारार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, राष्ट्रवादी नेते डॉक्टर सत्यपाल यांनी खालीलपैकी कोणत्या संघटनेची स्थापना केलेली आहे? एक राष्ट्रवादी नेते होते पहा, राष्ट्रवादी नेते, तर त्यांचं नाव काय आहे? डॉक्टर सत्यपाल. तर यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर नौजवान भारत सभा यांची जी स्थापना आहे किंवा ही जी सभा आहे ही डॉक्टर सत्यपाल यांनी स्थापन केली होती. अभिनव भारत जी आहे मित्रांनो तर ही एकोणीसशे चार साली स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केली होती नाशिक या ठिकाणी. राष्ट्रभक्त समूह अठराशे नव्याण्णव साली स्थापन करण्यात आलेली संघटना होती. ही भारतातील पहिली सशस्त्र क्रांतिकारक संघटना होती. आणि महा मद्रास महाजन सभा मे अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये मद्रास या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली सभा होती. प्रश्नाचं उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, वाहनांसाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहा, वाहनांसाठी डोंगरातून काढलेला जो रस्ता असतो त्याला सर्वात सोपं उत्तर आहे, त्याला घाट म्हणून ओळखतो किंवा त्याला घाट म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, घाट म्हणजे वाहनांसाठी डोंगरातून काढलेला रस्ता. पाऊलवाट म्हणजे काय तर फक्त माणसासाठी किंवा माणसाला पायी चालता एवढी एवढीच एक अरुंद वाट असते किंवा एक एवढा छोटासा रस्ता असतो. आणि राजमार्ग म्हणजे काय असतो तर प्रतिष्ठित व्यक्तींच्या रहदारीचा जो रस्ता असतो त्याला राजमार्ग म्हणतात. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपल्या पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक वीस आहे, Disaster risk transfer parametric insurance solution म्हणजे D R T P S लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? सर्वात सोपा प्रश्न, D R T P S याचा full form disaster risk transfer parametric insurance solution आणि ह्याला लागू करणारं पहिलं राज्य जे ठरलेलं आहे तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक चार, तर नागालँड राज्य. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार तलाठी भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले होते. जर आपल्याला अजून असेच प्रश्न पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपलं Marathi Naukri टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत राहा, मित्रांमध्ये हे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.